तळणे बी आणणार नाही, बाजार बी आणणार नाही. ती पूजाच करायची नाही आणि सवासणी बी घालायची नाही.
नाही, तू चांगल्या कामाला कायम तुझी नाट लावती का?
चांगल्या कामाला असं नाही बघा. नाही नाही, पूजेला तू बसणार आहे ना?
नाही, कुठलं पण काम असू दे, कुठलं पण काम असू दे, तू नाटच लावती.
पूजेला कोण बसणार आहे तेवढं मला सांग. पूजेला कोण बसणार?
कोण बसणार आधी पुढचा प्रश्न बघा येईल बसतात पूजा मांडल्यावर कोण बसायचं कोण राहायचं.
कोण राहायचं म्हणजे?
हा
नाही नाही, परत काय त्या काकाच्या मोर बोंबलत बसू काय मी? आधीच तूच सांग.
बरोबर की तुला असेल तसं माणसं बमलाय सवयच आहे.
म्हणून तुला आधीच म्हणते, पूजेला कोण बसणार?
मग आता कोण घरात काय माणसं आहे की तवा त्यांना भेणार आहे आता कोणाला कोण बसणार म्हणजे?
पूजेला कोण बसणार? पूजेला कोण बसणार? मी बसणार का तू बसणार एवढं मला सांग.
म्हणजे आता तू आजपर्यंत माझं काय ऐकत आली ते आता मी सांगितलं तू ऐकणार नसायचं लगेच.
हा नाही नाही, तुला बसायचंय का मग?
हा तुला बसायचंय का म्हणजे?
मी थोरले मीच बसली पाहिजे.
हा अगं त्यासाठी पुढं होऊन काम धंदा करावा लागतो, नुसतं बाजार हाटाला हे करावं लागतं.
थोरले जर मान असतं एवढं ध्यानात ठेव. अगं काम धंदा करायला कारभारीन टाकली नाही नाही, कारभारीन टाकली, कारभारा टाकल्या, आमच्या थोरल्याच्या हातात काय येतंय? नुसतं बोंबलत करत बसायचं एवढंच येतंय.
बोंबला येतं म्हणल्यावर कराय काय येत नाही?
हम्म करा काय पैसा पाणी तुमच्याकड सगळं तुमच्याकडे, गाडी घोडे येतंय तुम्हाला, मला काय येतंय?
हा कराय काय येत नाही? हा
काय येतंय नेमकं?
मला येते गाडी चालवाय का?
आता नवऱ्याच्या गाडीवर तूच बसून जाशील.
होय, तुझ्या नवऱ्याला येत नाही गाडी चालवाय? हा मी मुठीत घेतला.
माझा नवरा तूच मुठीत घेतलास की. हा भाऊजी भाऊजी कोण भाऊजी हे करा, भाऊजी ते करा, तू सांगतेस की.
अगं जरा तर जिबीला हाड असं तुझ्या स्वीकारा म्हणजे आता एकच काय म्हणलं सगळ्यांना मिळून केलंच पाहिजे.
नाही नाही, मग भाऊजीला म्हणलीस का बायकोला घेऊन तुम्ही पूजेला बसा म्हणलीस का? म्हणते का तू थोबाड घेऊन?
अगं पूजेला बसायचा प्रश्नच आणला नाही आम्ही अजून.
म्हणून मी म्हणून प्रश्नाचा मी आताच उत्तर दे मला.
तुझ्यासारखं एवढं पुढचा विचार करायला आम्हाला येत नाही तर
तू बसणार आहे का मी बसणार तेवढं म्हणतो.
काय तू विचारणार मला कोण लागून गेलीस? तू काल कालपर्यंत तू विचारलंस का?
मी मालकीन आहे ह्या घराची, पण मी मालकीन मी ह्या घराची, तू अजून बी ध्यानात ठेव.
तू मला कालपर्यंत विचारलंस का ह्या वस्ती सवास्ती सांगितल्या कोण मग त्या वस्तीच्या सांगितल्या का? आपल्यालाही सांगते त्यांना सांगूया नाही मी सांगते म्हणलीस का तू?
मी माझ्या मनात जे सांगू वाटते ते मी सांगितले.
म्हणली का?
ते कोण कोण का सांगत तुला काय घेऊन?
कोण सांगितलंय?
तुला यादी देऊ का मी?
मी काल कुकुला आली तर कोण सुद्धा म्हणलं नाही मला, मला पूजा सांगायला ती मला कोणच म्हणलं नाही मला तू सांगायला ती.
यादी देऊ का मी तुला? नाही नाही, यादी देऊ का मी तुला? यादी देऊ का माझी तू?
आ यादी का मला तुझ्याशी?
देऊ का माझी यादी तुला? हा
मला तुझ्यागत माप ठेवायला लोकांचं येत नाही का? तुलाच पाहिजे सगळ्याचा हिशेब हातभर तुलाच द्यायला लागतो, मला कोणाचा हिशेब लागत नाही.
म्हणून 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 तुला तुला काय घेऊन देणार माझ्या मी सांगितलेल्या बाया येऊ नाही नाही तुला काय घेऊन देणार नाही. फक्त जेवण वाढायचं काम कर.
तू तर परगावच्या सांगितलं तेस का बाया का आपल्या शेजारच्या गावच्या?
परगाव नाही ना, पर परगावच्या कशी येते तशा मला त्यांनी सांगितलंय का?
हा ती नाही यायला नाही येऊ नाही तर नाही येऊ म्हणती म्हणून ती नाही यायला.
आहे मला तू सवासणी सांग नको, फक्त पूजेचंच बोल, मुद्द्याचंच बोल तू. हा
मुद्द्याच बोल म्हणजे सवासणीचं देवाधर्माचं करायचं नाही, पूजा सत्यनारायण घालायचा नाही घराचा.
घालायचा घालायचा असला तर मी बसणार.
आता तर म्हणलीस की सवासणी घालायचं नाही, त्या पूजा करायची नाही.
मी आईला मी आईला तीन हजाराचा सगळा आयर आणायला सांगितला. पोरा दोन पोरासनी नवरा बायकोला कपडे, पैठणी साडी घेतली, ह्यांना कपडे घेतली होती. मग तुला बसायचंय का मला बसायचं तेवढं मला सांग.
माझ्या ह्याच्याने नाही मला आयर घेतला
आज तुझे जर आयर घेऊन नाही ना घेऊन मला काय घेणं देणं नाही.
मी मग मी कशाला पूजाला बसू?
हा
बरोबर आहे, तुझ्या ह्याच्याने घेतला मी तुझ बसणार पूजाला.
तो बसणार तर मी बसते.
हा
बस तुला कसं वाटतं का तुला बसायचं सांग.
मला काय तुझ्या तुझ्यासोबत ह्या विषय भाऊजी ह्यांनी काय म्हणते त्याच्यामोर त्यांच्यामोर मी चालत नाही. तुझ्यासारखं काय मला दादागिरी तुझ्यासारखं करायचं नाही मोर मोर. हो भाऊजी सांगितलं मी बसतो, भाऊजीला बसू द्यायचं. ह्यांना म्हणलं तात्या तू बस, ते ती बसायला लागलं मला पण बसायला मी बसणार.
मी देवाच्या ह्याला नाट लावणार नाही.
नाही नाही भाऊजी एकटा बसणार आहे का पूजेला?
हा. भाऊजी बसल्या तू येतेस की मग त्यांच्या जोडीला.
नाही नाही भाऊजी मग भाऊजीला बस म्हणजे भाऊजी बस.
हा.
नाही नाही भाऊजी बस, भाऊजी एकटा बसणार आहे का पूजेला?
अगं तुझ्या नवा तुझ्या डोक्यात पुढचं विचार चालते. तू सकाळी म्हणलीस ना भाऊजीला दुसरं बघे बाईक करायची का लगीन करायचंय का, तू म्हणलीस, त्यामुळे तुझ्या डोक्यात विचारते भाऊजी एकट्या बसवते का दुसरी आणून बसवते त्या शेजारी. तुला पडलाय प्रश्न म्हणून तू विचारायला आलीस नाही मला. हा भाऊजीला विचारते आता ह्या वयात लग्न त्यांचं केलं असतं, बिन लग्नाचे राहिले ते, आणि त्यांना म्हणते तुमचं लगीन करायचंय का?
नाही नाही मग किती मोठं बोलते ती, माझं लगीन माझ्या दिराचं लगीन करणार आहे, ते लगीन करणार.
हा
कुठं अजून लगीन बी केलं नाही, काहीच केलं नाही.
अगं आम्ही तुझ्यासारखं डोक्यावर पडलो नाही हा लगीन करायला.
हा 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 मेंदू पडली आहे ना ग? नाही नाही मेंदू पडली ना ग.
आई बायको नीट परपाच्या करू लागना आणि दुसरी आणून करू लागायची बी.
हा आ तुझ्यासारखी असल्या तर करूच लागणार नाही, तुझ्यासारखी असली तर करूच लागणार.
हा भाकरी घालना, हाई भाकरी घालना, जेवलाय का उपाशी झोपलाय इतरना.
अगं आता भाऊजा एवढी मोठी असताना मी काय भाकरी कालवण करून घालायचं?
हा भाऊजाई मी जगाच्या लाज काज मी घालेलच ग, पण बायकोचं काय कर्तव्य असतं का नसतं?
हा बायकोचं काहीच कर्तव्य नाही, काहीच नाही कर्तव्य.
हा हा
नवऱ्याचं कर्तव्य नाही का बायकोला काय आणून हे करायचं?
काय आता सगळ्या सगळ्याला आणून त्यातच खायचं का?
हा सारखं भावाच्या हाताखालचं चिलाट होऊ नये माणसानं, भावाच्या हाताखालचं चिलाट होऊ नये, आपल्याला परपंच आपणच हे केला पाहिजे.
सगळ्याला आणून त्यातच खायचं. हा मग परपंच तुझ्या मनानं काय व्हायला राहावा, स्वतःने एकट्यानं बळकावा, आणि एकत्रित राहिलं काय मिळत नाही.
हा हा तेवढंच. नाही एकत्र माल केलेलं सगळं तुम्ही काय करताय, तुम्ही एकत्र राहिलेला गबा असं गुंडाळताय असं धरताय, असं करतच नाही.
हा एकत्रित राहिलं का? हा हा असं करतच नाही.
हा हा
घरात खाया काय लागतच नाही, आम्ही एकटंच साठवून ठेवतोय का, बाजार आणत नाही घरात, तेल मीठ आणत नाही, कुणाला कापड आणत नाही, कुणाचा दवाखाना करत नाही आम्ही.
सा अगं साठवून नसतं ठेवलं तर एवढं घर बांधलं असतं का तुझ्या नवऱ्यानं? नाही नाही साठवून ठेवलं तर घर बांधलं असतं का तुझ्या नवऱ्यानं?
हा घर बांधलं असतं का म्हणजे नाही, गावाला द्यायचंय घर का आमच्या एकट्याच्या नावावर करायचं का?
हा
हा थोरल्या भावाला चुकलंय का?
आता आता तुझ्या नवऱ्यानं सात बारा माझ्या नवऱ्या बादराच्या.
मग तुझ्यासारख्याला काय म्हणावा, तुझ्यासारख्याला.
हा बादराला इथं पूजेला बसून दावा. अगं पाचच खापट्टी मी बादराची आलेला माझ्याकडे नाही काका लावली बादरून येते, आलेली माणसं वाटायला लावणार मी.
हा हा तू लाव आलेली माणसं कशी माघार लावते आम्ही बघतो की आम्ही एवढं कष्टात केलंय, देवा धर्माचं करतोय.
कोणी येते पै पाहुणा येऊन कष्टात केलंय. मग पूजेला मी बसली तर गोड आहे, नाही तर मग मी आलेली माणसं सगळी माघार लावणार माझ्या ताकद आहे.
हा हा तुला काय वाटतं, तू डोळा नाही वाटतंय घरातला?
दोनच आहे मी.
हा
ए माझे मला तर वाटतंय डोळा, तुम्हाला अजून भ्यायचं नसेल नका देऊ.
हा हा तुझ्या मनानं आम्ही तुला भेवावे का बरं भेवावा?
हा हा बिहाव बिहाव नाही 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 बिहायचं नाही.
तू काय केलंस तू आमच्यासाठी आम्ही तुला भेटतोय.
फक्त पूजेला बस म्हणली तर बसणार, आणि नाही म्हणली आणि स्वतः तर वरून अशी गेली तर मग तुला अशी माघारी वडाय पण माझ्यात ताकद आहे.
हा असं केली पाहिजे मोरहून आतापासून कामाला लाग की मग तू लाग की कामाला.
हा लागले की मी दोन धुते भांडी धुते काय घासत नाही काय करत नाही का मी?
हा हो काय तेवढी चार सकाळी तर खिडगाम्या उठून घासला का ग?
नाही उपकार केला का घासलं म्हणून?
हा सगळी उठल्यावर आठ वाजता उठायचीस तू.
आ वाईला काढते जनावर तू वाडे लुटते, तुझं काढते का माझा बाप काढते काय?
हा आणि दीर नाही माझा दीर झोपला काय वागरत जाऊन सकाळी सकाळी उठल्यापासून दीर माझा आहे तिकडे ते नाही तू सगळं केलं, माझा दीर काय झोपला काय?
हा शेण काढलं, शेण काढलं रेडकं बांधली.
हा दोन दिवस कराय नाही, दोन दिवस करायला लागलीस, आता माणसं गोळा व्हायला लागली म्हणून करायला लागलीस, ती आता म्हणून दाखवाय करायला लागलीस ग.
हा नाही नाही मग एवढे दिवस केलं तो म्हणून धावते, मग मी केलेलं म्हणून धावलं, मग काय तुला ही लागतंय किराया लागतंय का?
हा हा केलेलं म्हणतीस म्हणतीस दोन दिवस करायला लागली की म्हणून धावणार रे तू.
धावणारच मी, ए धावणार मी.
हा इतक्या दिवस आम्ही करतो दीर माझा जनावराचा दीर माझा सगळा बघतोय,
हा म्हणून ते तुला गोडी सांगते.
अगं दीड बघतोय जनावराचं म्हणून तुझ्या थोबाडत भाऊजी पूजेला बसा तुम्ही, असं त्या थोबाडत आलं पाहिजे.
काय बघते तू? एका म्हशीचा एका म्हशीचं दूध काढल्या जातेस तू. हा. म्हणेल की माझ्या दिराला मी म्हणेल की मी.
कवा म्हणायची नाही नाही पूजा झाल्या मग ते भाऊजी आता बसा पूजेला, आता झाली पूजा अशीच म्हणणार त्या.
हा हा नाही नाही, आता घरात पूजा मांडली आहे, मी तिथं दिराला बसवलं, मी बसली ना, आता मी दिराला म्हणायचे असं आहे का काय?
आ- असंच आहे, असंच आहे तुझं, तुझं असंच आहे.
हा हा.
हं.
अगं ती म्हणते का नाही चोराच्या मनात चालणं तसं तुझं काम आहे. तुझ्या मनात तुझ्या मनात कसं वाटतंय, दुख दुख लागली बया मला बसते ती का हीच दोघं बसते ती, बया मला बसते हे दोघं बसते ती, त्यामुळे तुझ्या मनात चालणं आलं म्हणून इथं आलीच बोंबलं तू माझ्यापाशी.
आहे चालणंच आहे म्हणून तर मला मला शेजार पाजारची काय म्हणते ती थुरली तू बसली पाहिजे.
हा
मग आता हे तर
शेजा पाजाऱ्यानं नाही, तुला शेजा पाजाऱ्याने एवढं बरं सांगितलं नाही की थुरले मोहर होऊन करावं लागतंय बाया, करत जा. ही कसं सांगितलं नाही शेजा पाजाऱ्यानं? ही ऐकायला लागली तू शेजा पाजाऱ्याचं.
ती म्हणते ती, नाही नाही ती म्हणते ती धाकली हातान लय पुढारपण तिला लय करायचा याड आहे.
हा होय, शेजा पाजारी तुला सांगायला लागले ना.
हं. हा पुढारपण लय करते म्हणते ती, फिरती नुसती कर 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 तेवढीच येतो तुला.
हा तू तुला आता सांगते, लोकांच्या सांगण्यात येऊन तू घरात अशी वागणूक मागत असली ना, तुझं तुला बरोबर पश्चाताप होणार आहे.
पश्चाताप होती नाही नाही होती माझ्या मी बघीन, फक्त मी पूजेला बसली मी तर बरं आहे.
हा पश्चाताप होणार आहे. चांगल्या गोष्टी लोक दहा सांगतेली, लोक दहा सांगतेली, कुठलं घ्यायचं कुठलं सोडायचं तुझे तो ठरवायचंय.
अरे माझी मी घेईल नाही तर टाकून देईल, तुला काय घेणं देणं आहे?
हा तू आजपर्यंत बी अशी लोकांना ऐकू करत असली ना तर तुला लय मोठा पश्चाताप होणार आहे.
हं. आ, तुला बी लय होणार आहे, तुला बी लय होणार आहे.
हा हा मी कोणाचं वाईट केलं नाही, मी चांगल्या कामात करते.
नाही नाही तू तर पूजेला बसली तर तुला सुद्धा पश्चाताप होणार आहे, एवढं देणार राहू दे.
हा हा उदी मला पश्चाताप होती, माझं काय व्हायचं ते उदी, तू मला टेन्शन देऊ नको, तुला सांगते.
हं.
हा माझं मला बघू दे कामाधंद्याचं मोरचं.
टेन्शनचं काय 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 काम केलं ग बायचा, काय काम केलं ग?
हा काय नाही, सकाळ उठल्यापासून झोपली ना तुझ्यासारखी दोन तास घरात जाऊन, आणि माणसं काय बाहेर करायला चालली का मग आडवं येऊन त्यांना आडपाया घालणार येऊन.
हा, मग काय झोपलीच होती की. मग आम्हाला माझं विचारायचं काम आहे, माझं विचारायचं काम आहे.
हा काम करते तवर कशी आली नाही का? होय का? काम करते मिरच्या भाजत तवर कशी आली नाही? घातलंच ती ओढून तुला मिरच्या भाजायला तिथं. हा का बरं माझी
का बर का पैसे आले चटणीचा पगार आले मला द्यायची आहे? नाही नाही पगार आले चटणीचा मला द्यायची आहे?
पगार घरात खायला गरज आहे का तुला? आयती म्या केलेलं खातो इतक्या दिवस हा
नाही नाही धर काय चटणीचं एवढं किलो चटणी विकले तरी तुला पैसे रुपये म्हणलीस का? आ
इतक्या दिवस म्या केलेलं तू खात होतीस तेव्हा म्हणली नाही मी खाते या.
नाही नाही ह्या भांडणाच्या आधी करत नव्हती का मी चटणी?
हा कधी करत सहा महिना चालतो तो कशाला हात लावला नाही?
करत नव्हती का मी पहिली कधी?
सहा सात आठ महिना म्हणायला लागल त्या जेव्हा.
होय कश हा.
हा तो कशाला हात लावला नाही?
नाही नाही
चटणीची मिरचीचं देठ काढलं नाही तो एका.
का बरं काढू मी? पैसे देते का मला तू?
का बरं काढ म्हणजे नाही पैसे द्यायला लागते ना घरातल्या माणसाला, तेव्हा काम करते ती.
पैसे देते का? द्यायलाच लागते तर, द्यायलाच लागते तर.
होय हा द्यायला.
मला तर कामाबद्दल काय पुण्य बोलू नको, फक्त मला सांग पूजाला तू बसणार आहे का मला मी बसणार आहे, एवढं मला सांग.
अगं रोज तुला पैसे देऊस तर रोजगार येते मला पैसे दे. हा ती नवऱ्याला दिराला जाऊन विचारायचं, मी कारभारी नाही तुझ्यासारखी का हातात घ्यायला. मलाच अजून सांगितलं, तुला का मी सांगू? मलाच माहित नाही तू कशी करते ना, तू काय झालं का लगे पुनमे पुनमे करत माझ्यापाशी येणार. हा नवऱ्याला दिराला विचारायचं ग.
हम्म, तू कारभारी नाही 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 तू तू नवऱ्याचं कान भरल्या होय भाऊजीला बसून द्यायची नाही पूजी बसल अशी म्हणल्यावर तुझा नवरा मला म्हणणार चला आपण जोडीने बसू, चल पुन्हा आपण जोडीने बसू, असं तुझा नवरा म्हणणार मग.
हा मला तुझ्यासारखं कान भरा येतच नाही तर.